वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा शुभ कार्येषु सर्वदा. तर ही बघा छान अशी बाप्पाला आवडणारी खीर, गव्हाची खीर आहे, खपली गहू. तर आता दुकानात तयारच मिळतात, स्त्रियांना काहीच ताप नाही. पहिले कसं होतं, गहू आणायचे, ते वलवायचे, नंतर भरडून घ्यायचे, त्याची नाकं काढायची पाकडून. तर ही अशी प्रोसेस आता काहीच करायची गरज नाही. तर हे बघा छान असे गहू घेतलेत आणि त्याच्या निम्मे मी तांदूळ घेतलेले आहेत. तर तांदूळ आणि गहू मी अगोदर कुकरला थोडेसे पाण्यामध्ये शिजवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्येच मीठ टाकलं आणि छान असं शिजवून घेतलं. तर झटपट अशी खीर होते, नक्की करून पहा. आणि छान शिजल्यावरती मऊ मग मी एका भांड्यामध्ये ही शिजलेलं जे गहू आणि तांदूळ आहे ते काढून घेतलं, वरून गूळ घातला आणि गूळ छान असा वितळल्यावरती मगच आपल्याला दूध घालायचं आहे, कारण सुरुवातीलाच दूध घातलं तर गुळामुळे खीर फाटू शकते, नासू शकते. तर अशा पद्धतीने करा, गूळ पूर्ण वितळला गेला पाहिजे. नंतर त्याच्यामध्ये दूध तुम्हाला जितकं हवं तितकं तुम्ही दूध घालू शकता. आणि हे खोबरं आहे तर थोडंसं अर्धं खिसलेलं आहे, अर्धं बारीक केलेलं आहे. तर ह्या अशा पद्धतीने मी खोबरं घालून घेतलेलं आहे बघा छान. आणि खूप छान टेस्टी खीर होते अशा पद्धतीने आणि झटपट खीर होते, जास्त वेळ लागत नाही याला. आणि व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घेतलं. आणि ड्रायफ्रूट जे आहेत ते मी थोडेसे काप करून घेतलेले आहेत आणि तुपामध्ये तळलेले आहेत. तुपामध्ये गरम थोडेसे तळून घेतलेले आहेत ड्रायफ्रूट आणि चारोळ्या हे छान असं तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे. आणि हे ड्रायफ्रूट जे आहेत छान असे तुपामध्ये तळून घेतलेले आहेत. आणि हे बघा जायफळ वेलची पावडर जी आहे मी बनवून ठेवलेली आहे आधीच. आणि नंतर सगळं ते काजू बदाम व सुक्या खोबऱ्याचे पातळ एकदम कापही करून घेतलेले आहेत. खिरीमध्ये खूप छान टेस्ट लागते. आणि ड्रायफ्रूट घालून घेतले, चारोळ्या घालून घेतल्या आणि परत आणखीन थोडंसं दूध घातलं. तर हा बघा खवा आहे, खवा नसेल तर मी पेढे घालते, पण आज खवा मिळालेला आहे. तर छान असा खवाही घालून घेतला. व्यवस्थित व्यवस्थित सगळी खीर आपली शिजलेली आहे, मस्त टेस्टी टेस्टी खीर झाली. वरून थोडेसे केशर घातलेले आहे बघा. अशा पद्धतीनं खूप छान खीर होते. अशा पद्धतीने नक्की करून पहा. आणि ही झटपट खीर होते कुकरला शिजवून घेतल्यामुळं. कसं होतं, भांड्यामध्ये शिजत घाला, परत त्याच्यातच वेळ जातो आणि नंतर मग त्याच्यामध्ये एक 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 घालत बसा. त्याच्यापेक्षा खीर अशी तांदूळ आणि गहू शिजवून घेतले तर घाई गडबडीत खीर लगेचच होते. हे बघा. आणि गणपती बाप्पा आले आणि खिरीचा प्रसाद पहिला दाखवला आहे. तर या प्रसाद खायला सर्वजण. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.